ज्यावेळेस वासुदेवने सांगितलं की मला या ठिकाणी या कट्ट्याला नाव देत असताना त्यांचं नाव द्यावं विनेकरी म्हणून आहे. विनेकरी आणि वारकरी पंथामधले आपले कीर्तनकार यांना फार महत्त्व असतं, कारण विनेकरी असल्याशिवाय कीर्तन सुरू होत नसतं. म्हणजे ही वारकरी पंथातली जी परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये अखंड विनेकरी म्हणून खरं तर आप्पांनी एक चांगलं नाव या ठिकाणी आध्यात्मिकामध्ये त्यांनी कमवलं. देव माणसागत राहणारी ही सर्व माणसं या ठिकाणी असल्यामुळे आप्पाचं नाव रोहिणीताई आणि तुम्ही मिळून दिलं त्याबद्दल खरं तर वासुदेवचं काय आहे की योग्य सूचकता, समज सूचकता असणारा वासुदेव आहे. मी प्रत्येकाला आमदार निधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. योग्य उपयोग त्या आमदार निधीचा झाला की मला एक आनंद वाटतो. परंतु या भागामध्ये वासुदेवने नाव घेतलं की पाच ते सहा ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, इतर कट्टा असेल, या ठिकाणी माझ्या माध्यमातून म्हणजे मी त्या ठिकाणी आमदार निधी दिल्यामुळे झालेला आहे. पण ते मलाही सुद्धा माहीत नाही की इतका वासुदेव येतो आणि घेऊन जातो, किरण बी येतो आणि तो सुद्धा माझ्याकडून अशा कार्यक्रमाला पैसे घेऊन जात असतो. परंतु काम केलं पाहिजे. वारजेकरांच्या समस्या असतात त्या सोडवल्या पाहिजे. माझं सुद्धा चुकत असेल ते मला ते समजून सांगितलं तरी मला कधी राग येत नाही. असो या ठिकाणी किरणजी असतील किंवा वासुदेव असतील, नगरसेवक जरी नसला तरी काम करून घेण्याची जी धडपड आहे ती मी या ठिकाणी पाहिली. अंतर्गत वासुदेवनी सांगितलेली बाब खरी आहे की आज आमच्या सोसायटीमध्ये ड्रेनेज कोणाचे तुंबले नाही, त्या ठिकाणी सुद्धा दोन कोटी रुपये दिले. वास्तविक पाहता ही कामं इतक्या वर्षामध्ये झालीच पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. मी आपण ज्येष्ठ नागरिक आहे, आपल्याला आता हक्काचा कट्टा या ठिकाणी मिळालेला आहे, आपण या ठिकाणी बसू शकतो, आपल्याला कोणी या ठिकाणी आता उठ बस म्हणणार नाही. कारण एक हक्काने कुठे कळणार. आज प्रत्येक सोसायटीचा अमेनिटी स्पेसमध्ये हॉल असतो, पण त्याच सोसायटीमधलेच नागरिक त्या ठिकाणी बसू शकतात. परंतु आपल्याला मैत्री वाढवायची असते, हितगुज करायचं असतं, वेगवेगळे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ आहे, एकत्रित कुठेतरी आलं पाहिजे. त्यांना असं वाटलं की नाही आमचा वाढदिवस साजरा करायचा आहे, आपण आलो पाहिजे. आज तुम्ही सर्वजण तंदुरुस्त आहात. आत्ताच मला समजलं की अठ्ठ्याऐंशी किती साल आपलं त्या वाढदिवस नरवणे काकांचा अठ्ठ्याऐंशी म्हणजे पहा अठ्ठ्याऐंशी वर्षापर्यंत ते इतके तंदुरुस्त आहे असं जातं. ते त्यांच्या मंडळींनी सांगितलं की आम्ही शंभर वर्षापर्यंत. आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास ज्याच्याकडे आहे ते शंभरी सुद्धा पार पाडतात, हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे आत्मविश्वासाने जगा.